Shri Swami Samarth. आपल्यातील अनेक स्वामी भक्त आपल्या दैनंदिन सेवेमध्ये श्रद्धेने तारक मंत्राचे जप व पठण करत असतात. काही जण तर नियमानुसार तारक मंत्राचे अनुष्ठानही करतात. परंतु तरीही मंत्राचा अनुभव आपल्याला का जाणवत नाही असा प्रश्न अनेकांच्या मनात निर्माण होतो. खरं तर आपल्याकडून अनावधानाने होत असलेल्या काही छोट्या चुका आपल्या साधनेवर खूप मोठा परिणाम घडवतात. आजच्या या व्हिडिओमध्ये त्या कोणत्या चुका असू शकतात आणि तारक मंत्र जपत असताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यावी याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तारक मंत्र हा स्वामींचा अत्यंत शक्तिशाली व प्रभावी मंत्र आहे. तारक म्हणजे तारण करणारा, संकटातून मार्ग दाखवणारा. स्वामींच्या नित्यसेवेमध्ये तारक मंत्राचे नियमित पठण करणे अत्यंत कल्याणकारक मानले जाते. जर तुमचे एखादे काम बराच काळ अडकून राहिले असेल किंवा एखादी मनोकामना पूर्ण होत नसेल, अशा प्रसंगी श्रद्धेने आणि नियमपूर्वक तारक मंत्राचे अनुष्ठान करावे. तुम्ही तारक मंत्र नित्यसेवेच्या वेळी जपत असाल किंवा ठराविक कालावधीचे अनुष्ठान करत असाल तरी काही नियमांचे पालन करणे अत्यंत महत्त्वाचे आहे, कारण योग्य पद्धतीने साधना केली तर त्याचे फळ अधिक प्रभावीरीत्या अनुभवास येते. तर आता पुढे आपण पाहणार आहोत तारक मंत्र जपत असताना कोणते नियम पाळावेत आणि कोणत्या चुका टाळल्या पाहिजेत. जेव्हा आपण स्वामींची Nityaseva करतो तेव्हा वेगळा संकल्प करण्याची आवश्यकता नसते. पण आपण एखादे अनुष्ठान, पारायण किंवा ठराविक दिवसांचा जप सुरू करतो तेव्हा सुरुवातीला श्रद्धेने संकल्प घेणे आवश्यक असते. जर तुम्ही तारक मंत्राचे अनुष्ठान करत असाल तर त्यापूर्वी संकल्प करणे आवश्यक असते. मात्र संकल्प घेताना मी अखंड सेवा करीन असे कधीही म्हणू नये, कारण मासिक धर्म, सूतक विटाळ, अचानक प्रवास, परगावी जाणे अशा काही अनपेक्षित कारणांमुळे सेवेमध्ये खंड पडू शकतो. त्यामुळे संकल्प घेताना असे म्हणणे अधिक योग्य ठरते की मी यथाशक्ती आणि जसा वेळ मिळेल तशी सेवा करीन. तारक मंत्राचे अनुष्ठान सुरू करताना जेव्हा आपण संकल्प सोडतो तेव्हा आपल्याला हे स्पष्ट सांगायचे आहे की आपण किती दिवस तारक मंत्राचा जप करणार आहोत, कोणत्या फलप्राप्तीसाठी ही साधना करणार आहोत आणि त्या काळात तारक मंत्राचे किती वेळा पठण करणार आहोत. तारक मंत्राचा जप शक्य असल्यास देवघरात स्वामींच्या प्रतिमेसमोर किंवा मूर्तीसमोर बसून करावा. अशी एकाग्रतेने केलेली साधना अधिक फलदायी ठरते. परंतु काही कारणास्तव देवघरात बसणे शक्य नसेल तर घरातील कोणत्याही स्वच्छ आणि शांत जागी बसूनही मंत्राचे पठण करू शकता.
तारक मंत्राचे पठण असो, अनुष्ठान असो किंवा इतर कोणतीही सेवा, ती करताना नेहमी आसन घेऊनच बसावे. जमिनीवर पद्मासन किंवा मांडी घालून बसणे शक्य असल्यास उत्तम, आणि जर तसे शक्य नसेल तर खुर्चीवर किंवा सोफ्यावर बसताना देखील योग्य आसन धारण घेऊनच सेवा करावी. अनुष्ठानाच्या काळात शक्यतो तारक मंत्र किमान अकरा वेळा किंवा एकवीस वेळा तरी जपला जावा असे सांगितले जाते. परंतु नित्यसेवेत वेळ कमी असल्यास एकदा, तीनदा, पाच वेळा किंवा सात वेळा याप्रमाणेही मंत्राचे पठण करू शकता. तरीसुद्धा अधिक चांगला आध्यात्मिक अनुभव हवा असेल तर नित्यसेवेतही कमीत कमी अकरा वेळा तरी तारक मंत्र जपण्याचा प्रयत्न करावा. नियमित जपामुळे मंत्रातील ऊर्जा अधिक सशक्त होते आणि त्या ऊर्जेचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनावरही जाणवू लागतो. तारक मंत्र जपत असताना मन पूर्णपणे शांत आणि एकाग्र ठेवणे अत्यंत आवश्यक आहे. घाईघाईत किंवा लक्ष विचलित असताना मंत्राचे पठण करू नये. जर मंत्र पूर्णपणे पाठ नसेल तर त्याची प्रिंट काढा किंवा पुस्तक समोर ठेवून नीट पाहत पाहत जप करा. तारक मंत्र हा अतिशय साधा आणि सोपा मंत्र आहे. तो मराठीत असल्यामुळे कोणालाही सहज वाचता येतो. यामध्ये कठीण शब्द नाहीत, तरीही त्याचा अर्थ समजून घेतला तर मंत्रजप अधिक प्रभावी होतो. अर्थ कळल्यामुळे मन अधिक केंद्रित होते आणि शुद्ध भावनेने जप करता येतो. मंडळी, जर तुम्हाला तारक मंत्राचा अर्थ समजून घ्यायचा असेल तर याबद्दलचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तो तुम्ही नक्की पहा. मंत्र म्हणताना उच्चार स्पष्ट असावेत. किमान स्वतःला नीट ऐकू येईल एवढ्या आवाजात तारक मंत्राचे पठण करावे. अशा प्रकारे भक्तिभावाने केलेला जप मनाला स्थिर करतो आणि आपल्या साधनेचा अनुभव अधिक मिळतो.
तारक मंत्राचे तीर्थ तयार करताना सर्वप्रथम एका स्वच्छ ग्लास किंवा पेल्यात पिण्याचे स्वच्छ पाणी घ्यावे आणि तो ग्लास आपल्यासमोर ठेवून आसन घ्यावे. जवळ दोन अगरबत्त्या लावाव्यात. उजवा हात ग्लासवर ठेवावा आणि मग तारक मंत्राचा जप सुरू करावा. काही जण फक्त मंत्राचे पठण करतात, तर काही भक्त तेच पठण तीर्थरूपानेही करतात. तुम्ही ज्यावेळी तीर्थ बनवत आहात त्या संपूर्ण काळात जेवढा वेळ मंत्र म्हणणार आहात तोपर्यंत हात पेल्यावरून काढू नये. मंत्र जप सुरू असताना मध्येच उठणे, कोणाशी बोलणे किंवा लक्ष विचलित होईल असे काही करू नये. मोबाईलही बंद किंवा सायलेंटवर ठेवावा. तसेच घरच्यांनाही आधीच सांगून ठेवावे की जपाच्या वेळेत कुठलाही व्यत्यय आणू नये. अशी शांत एकाग्र साधना केली की तीर्थाची पवित्रता आणि मंत्रांची स्पंदने अधिक प्रभावीरित्या अनुभवास येतात.
Nityaseva असो किंवा अनुष्ठान, तारक मंत्राचा जप शक्यतो एका बैठकीतच पूर्ण करावा. सकाळी अर्धा आणि उरलेला संध्याकाळी असे विभागून जप करणे टाळावे. त्यामुळे ज्या वेळेत तुम्हाला शांतपणे आणि एकाग्र चित्ताने जप करता येईल तीच एक ठरलेली वेळ साधनेसाठी निवडावी. जर तुम्ही अकरा किंवा एकवीस वेळा मंत्रपठण करत असाल तर त्याची मोजणी व्यवस्थित ठेवणे आवश्यक आहे. एखादा मंत्र जास्त वेळा झाला तर त्यात हरकत नाही, पण संकल्पाने जप करत असताना ठरलेल्या संख्येपेक्षा कमी जप करू नये याची विशेष काळजी घ्यावी. यासाठी एक सोपी पद्धत म्हणजे जितक्या वेळा मंत्र म्हणायचा आहे तितके छोटे दगड किंवा कोणतेही धान्य किंवा अशी वस्तू जवळ ठेवा ज्याने तुम्हाला मंत्रपठण काउंट करायला सोपे जाईल. प्रत्येक जप पूर्ण झाला की त्यातील एक वस्तू बाजूला काढून ठेवावी. आजकाल मंत्र काउंटिंगसाठी इलेक्ट्रॉनिक काउंटरही उपलब्ध आहेत, तर इच्छेनुसार त्याचाही वापर करू शकता. अशा प्रकारे शिस्तबद्ध जप केल्याने साधनेत सातत्य राहते आणि मंत्रफळही अधिक चांगल्या प्रकारे प्राप्त होते. तारक मंत्राचा जप करताना लावलेली अगरबत्ती जळून झाल्यावर तिची राख वाया जाऊ देऊ नये. ती स्वच्छ डबीमध्ये जमा करून ठेवावी. दररोज सकाळी ही पवित्र विभूती आपल्या कपाळावर लावावी, तसेच घरातील इतर सदस्यांनाही लावण्यास द्यावी. इच्छेनुसार थोडी विभूती घरामध्येही फुंकू शकता. याने घरातील वातावरणात सकारात्मकता निर्माण होते.
तारक मंत्राचे तीर्थ तयार केल्यानंतर जर घरातील व्यक्ती ते पिण्यास नकार देत असेल तर अशा वेळी ते तीर्थ वाया जाऊ देण्याऐवजी त्या व्यक्तीच्या शाकाहारी जेवणात किंवा पिण्याच्या पाण्यात अल्प प्रमाणात मिसळून द्यावे. महत्त्वाचे म्हणजे तारक मंत्राचे तीर्थ कधीही फेकू नये किंवा अनादराने वाया जाऊ देऊ नये. योग्य श्रद्धेने ते वापरले गेले पाहिजे. घरामध्ये एखाद्या स्त्रीला मासिक धर्म चालू असेल तर अशा व्यक्तीला तारक मंत्राचे तीर्थ देऊ नये. त्याचप्रमाणे घरात सूतक किंवा विटाळ असेल तर त्या काळात तारक मंत्राची सेवा, जप किंवा अनुष्ठान करू नये. Nityaseva करत असताना मांसाहार करून मंत्रजप करू नये. आणि जर तुम्ही संकल्पाने अनुष्ठान सुरू केले असेल तर संकल्प पूर्ण होईपर्यंत मांसाहार कटाक्षाने टाळावा. संकल्पयुक्त साधनेच्या काळात परान्न खाणेही टाळावे, कारण परान्नामुळे साधनेत अनावश्यक दोष लागू शकतात. परान्न म्हणजे काय, तर दुसऱ्याच्या घरी केलेले जेवण किंवा बाहेरचे हॉटेलमधील अन्न. तारक मंत्राचे तीर्थ तयार करताना पाणी भरलेला ग्लास किंवा पेला थेट जमिनीवर ठेवू नये. त्याच्या खाली लहानशी प्लेट ठेवावी किंवा पाट, ताट किंवा उंच सपाट वस्तूवरच तो पेला ठेवा. अशा प्रकारे तीर्थाचा आदर राखणे अधिक योग्य मानले जाते.
तारक मंत्र म्हणण्यासाठी फार वेळ लागत नाही. मंत्र पाठ असल्यास एकदा जप करण्यास साधारणपणे एक मिनिटभर वेळ जातो. त्यामुळे जर तुम्ही अकरा वेळा जप करण्याचा संकल्प केला तर साधारण पंधरा मिनिटात संपूर्ण सेवा पूर्ण होते. म्हणूनच ज्यावेळी आपल्याला निवांत वेळ मिळतो, मन शांत असते आणि कोणताही व्यत्यय येणार नाही अशी वेळच सेवेसाठी निवडावी. ही होती महत्त्वाची नियमावली जी तारक मंत्राची Nityaseva किंवा अनुष्ठान करताना नक्की पाळली पाहिजे. योग्य पद्धतीने श्रद्धा आणि एकाग्रतेने केलेले पठण साधनेची प्रचिती नक्की देतं. अनेक अडचणीतून मार्ग सापडावा, आपली एखादी मनोकामना पूर्ण व्हावी किंवा प्रत्येक संकटातून रक्षण व्हावे यासाठी तारक मंत्राची सेवा अत्यंत प्रभावी आणि कल्याणकारी मानली जाते. सेवा करताना जर आपण शिस्तबद्ध पद्धतीने साधना केली आणि सांगितलेल्या नियमांचे प्रामाणिकपणे पालन केले तर त्याचे फळही लवकर अनुभवास येते. तारक मंत्र हा साधा मंत्र नाही, तर स्वामींनी आपल्या भक्तांना दिलेले सुरक्षा कवच आहे. म्हणूनच तारक मंत्राचे नियमबद्ध, श्रद्धापूर्वक आणि एकाग्रतेने केलेले पठण साधनेची प्रचिती नक्की देतं. जर मंत्रजप करताना या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या काही चुका तुमच्याकडून होत असतील तर आजपासूनच त्या दूर करा आणि योग्य पद्धतीने सेवा सुरू करा. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या Shriraj Vishwa या भक्ती चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त भक्तांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांनाही याचा लाभ होईल. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका भक्तिमय आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. Shri Swami Samarth.